कुकर्मी मंत्री विजय शहांचे मंत्रिपद बरखास्त करून देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा: डॉ. गोपाल बछिरे. प्रतिनिधी भानुदास पवार. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. कर्नल सोफिया कुरेशी यांचा अवमान करणारा मध्य प्रदेशचा कुकर्मी मंत्री कुंवर विजय शहा यास मंत्रिपदावरून बरखास्त करून त्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल होण्याकरिता निदर्शने करून निवेदन तहसीलदारमार्फत राष्ट्रपती यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने देण्यात आले. लोणार तहसीलचा परिसर मंत्री शहा यांच्या विरोधात घोषणाबाजीने परिसर दणाणला. मध्य प्रदेशचा सामाजिक न्यायमंत्री कुकर्मी नीच कुंवर विजय शहा यांनी मध्य प्रदेशातील महू येथील जाहीर सभेत भारतीय स्थल सेनेची कर्नल व सिंदूर या ऑपरेशनची समन्वयक कर्नल सोफिया कुरेशी या वीर कर्नलला पाकिस्तानच्या आतंकवाद्याची बहीण व आतंकवाद्याच्या बहिणीच्याच हाताने पाकिस्तानच्या आतंकवाद्याचा खात्मा करण्यासाठी पाठवले व तिने पाकिस्तानची ऐसीच्या तैसी केली, अशा प्रकारे अभद्र, अमानवीय व बर्बरतापूर्ण वक्तव्य केले. त्यामुळे भारतमातेची लेक थळ सेनेची कर्नल सोफिया कुरेशी केवळ ती मुस्लिम समाजाची असल्यामुळे यांच्यावर बर्बरतापूर्ण विधान करून त्यांचा व भारतीय सैन्याचा अपमान केला. कर्नल सोफिया कुरेशी यांच्या तीन पिढ्या भारतीय सैन्य दलात होत्या आणि त्यांनी भारतीय सैन्य दलात अनेक पराक्रम केले. अशा भारतीय सैन्य दलातील कर्नल सोफिया कुरेशींना पाकिस्तानच्या मुस्लिम आतंकवाद्यांची बहीण म्हणून हिणवण्यात आले. त्यामुळे भारतीय लेकीचा, आमच्या बहिणीचा व भारतीय सैन्याचा अपमान, अवमान करण्यात आला. हे देशद्रोह आहे. त्यामुळे मध्य प्रदेशचा नीच, नालायक, कुकर्मी सामाजिक न्यायमंत्री कुंवर विजय शहा यांना तात्काळ मंत्रिपदावरून बरखास्त करून त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा व त्यास कठोर शासन करण्यात यावे. यासाठी लोणार तहसीलवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निदर्शने करून तहसीलदाराच्या द्वारे राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी शिवसेना उबाठाचे जिल्हा संघटक डॉ. गोपाल बछिरे, तालुका प्रमुख ॲडव्होकेट दीपक मापारी, शहर प्रमुख गजानन जाधव सर, सुदन अंभोरे सर, शहर उपप्रमुख लुकमान कुरेशी, शहर संघटक तानाजी मापारी, विभाग प्रमुख तानाजी अंभोरे, युवा सेना तालुका उपप्रमुख अमोल सुटे, युवा सेना शहर प्रमुख श्रीकांत मादनकर, तालुका संघटक कैलास अंभोरे, फहीम खान, अशफाक खान, ज्ञानेश्वर दुधमोगरे, नंदकिशोर पिसे, शेख अशक शेख, इब्राहिम, गजानन अवसरमोल, विनायक मापारी, गोपाल मापारी आदी मान्यवर यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. Maharashtranews24live प्रतिनिधी भानुदास पवार तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
मध्य प्रदेशचा कुकर्मी सामाजिक न्यायमंत्री कुंवर विजय शहा या नीच माणसानं भारताची सुपुत्री, भारताची कन्या, आमची बहीण ही सोफिया कुरेशी, कर्नल सोफिया कुरेशी याच्याबद्दल अभद्र वक्तव्य केलं आणि तिला आतंकवाद्याची बहीण म्हटलं. त्यामुळं त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, त्याचं मंत्रीपद बरखास्त करण्यात यावं, असं निवेदन आम्ही भारताचे राष्ट्रपती यांना करत आहोत. आणि त्या नीच माणसाला तत्काल त्याच्या मंत्रिपदावरून हाकलून द्यावं आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. कुंवर विजय सिंह शहा याचा निषेध असो.
निषेध असो.
कुंवर विजय शहा
मुर्दाबाद.
कुंवर विजय शहा, कुंवर विजय शहा, कुंवर विजय शहा. आमच्या बहिणीचा अपमान करणारा कुंवर विजय शहा.